पंचवीस वर्षे विवाहितेला लग्नात हुंडा दिला नाही म्हणून सासरच्या लोकांनी मानसिक व शारीरिक त्रास देत घातपात केल्याचा संशय विवाहितेच्या आईने केला आहे. मयत अनुष्का केतन गावडे वय पंचवीस वर्ष, राहणार मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे यांचा विवाह आरोपी पती केतन गुलाब गावडे यांच्याशी एक एप्रिल दोन हजार एकवीस रोजी झाला होता. विवाह झाल्यानंतर सुमारे तीन ते चार महिन्यानंतर ते दिनांक सव्वीस एक दोन हजार चोवीस रोजीपर्यंत वेळोवेळी मौजे मंचर येथे तिचे पती केतन गुलाब गावडे, गुलाब सखाराम गावडे, कल्पना गुलाब गावडे, कांचन गुलाब गावडे, शुभांगी कांचन गावडे सर्व राहणार मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे मूळ यांनी मुलगी अनुष्का हिला तुझ्या घरातील लोकांनी लग्नात आमचा मानपान नीट केला नाही, हुंडा दिला नाही, तुला घरात नीट स्वयंपाक येत नाही, कपडे धुता येत नाही, घरात झाडून घेता येत नाही, तुझ्या माहेरून फोर व्हीलर गाडी घ्यायला पैसे घेऊन ये, नाहीतर आमच्या येथे राहायचे नाही असे म्हणून वारंवार त्रास देऊन मुलगी अनुष्का हिचा गर्भपात केला आहे. तसेच मुलगी अनुष्का हिच्याशी भांडणतंटा करून तिला मारहाण व शिवीगाळ दमदाटी करून तिला क्रूर वागणूक देऊन तिचा शारीरिक व मानसिक छळ करून तिचे मृत्यूस कारणीभूत ठरले आहेत. पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सुमारे रात्री साडे दहा वाजताच्या सुमारास अनुष्का केतन गावडे हिचा मृत्यू झाला असून तिच्या सासरच्या लोकांना याबाबत विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली आहेत. म्हणून फिर्यादी स्वाती अतुल बांगर यांनी मंचर पोलीस स्टेशन फिर्याद दाखल केली आहे.